महिलांवरील अत्याचारांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून पुण्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं पुण्यातील अलका चौकामध्ये हे आंदोलन करण्यात आलंय महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते महाराष्ट्रात आपल्या लेकींवर रोज अत्याचार होत असताना सत्ताधारी मात्र याकडे केवळ राजकारणाच्या दृष्टीने बघत आहेत ज्या गृह विभागाकडे आपल्या रक्षणाची जबाबदारी असते मात्र सरकारकडून पुण्यामध्ये सामूहिक अत्याचार प्रकरणात कोणताही निर्णय घेतला जात नाही गृहमंत्र्यांनी येऊन पाहणी केली नाही याचा निषेध यावेळी करण्यात तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली आहे यावेळी सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली आहे सुप्रिया सुळे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह तीनही पक्षांचे शहराध्यक्ष तसेच अन्य नेते या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आज एक आठवडा झालेला आहे ती दुर्दैवी वेदना देणारी घटना जी बापदेव घाटात झाली प्रचंड अस्वस्थता करणार मी तिथली लोकप्रतिनिधी त्याच्यामुळे मला इतकं असं वाटतय की असं कसं आपल्या भागात झालं आमच्या आठवड्यात तुम्ही पण त्याची घटना झाली बापदेव गाटात झाली हे थांबतच नाहीये आणि याला जबाबदार कोण आहे तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे आणि जोपर्यंत बाबदेव घाटातल्या मुलीला न्याय नाही आम्ही स्वस्त बसणार नाही आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली की ज्या पोलीस स्टेशन मध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केला अशी बातमी आज वर्तमान आणि योगा बघा ज्या मिर्झापूर टीव्ही सिरियल मध्ये असतात त्याच्या पण मुलाच नावचं पण विकणार काही जर पुण्याचा कायम रेट बघितला तर सरासरी रोजच्या महिन्याच्या अडतीस बला पुण्यामध्ये पुण्यामधली लॉ अँड ऑर्डर आणि राज्यातली लॉर्डर पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे वर्दीची भीतीच राहिली नाही मला पुण्याच्या पोलीस आणि महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे फार कष्ट करून आमची मुलं ती परीक्षा देऊन इमानदारीने पास होऊन मेरिट पास होतात त्यामुळे पोलीस आपले चांगलेच आहेत प्रॉब्लेम पोलिसांमध्ये नाहीये प्रॉब्लेम मंत्रालयात आहे कारण का मंत्रालय नीट चालत नाही सगळ्यांना वाटतं की मंत्रालयातून काही कॉम्प्रोमाइज होतात म्हणून आज गर्दीची भीतीच लोकांना राहिलेली नाही म्हणून आज महिलांवरचे आणि नागरिकांवरचे जे अडचणी आहेत त्या वाढलेल्या आपल्याला संपूर्ण राज्यात भेटतात राजीनामा अर्थातच मी, मी गेले एक सव्वा वर्ष तुम्ही बघा डेटा स्पीक लावडर तुम्ही डेटा बघा मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारी नाही मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला की महाराष्ट्र सरकार तुमचं केंद्र सरकार तुमचं दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे त्यांनाच उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढत लोक पोलिसांची भीती का नाहीये वर्दीचीच भीती राहिली नाहीये काही आता घटना घडल्यानंतर स्वतःचं घेतली आणि तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना तुम्ही पालकमंत्र्यांना विचारलं पाहिजे तुम्ही गृहमंत्र्यांना पण विचारलं पाहिजे मी तर रोजच विचारते कारण का एक, मी एक महिला आहे नागरिक आहे एक आई आणि लोकप्रतिनिधी आहे आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते या राज्यामध्ये तर लोकप्रतिनिधी म्हणून माझा अधिकार येतो कुठल्याही लेखीवर जर अशी वेळ येत असेल तर, तर सरकारने जबाबदारी घ्यायला नको काय करतायत गृहमंत्री या राज्याचे त्यांनी तातडीने यायला नको बापदेव गाठात यांना इलेक्शन मध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक कार्यक्रमाला का जायला वेळ पण त्यांना ज्या पीडित आहेत त्यांच्यासाठी वेळ दिला सरकार नुसते पालकमंत्री नाही महाराष्ट्र सरकार चटक काय केलं या महाराष्ट्र सरकारने अशा वर्करचं आंदोलन तुमच्या चॅनलवर आज आहे मी बघितलं सकाळी त्यानंतर कंत्राट्यात सगळे कॉन्ट्रॅक्टर रस्त्यावर चाळीस हजार कोटी रुपयाची बिल नाही भरले मग पैसे गेले कुठे चाळीस हजार कोटी का जवाब देना पडेगा या सरकारला चाळीस हजार कोटी रुपयाचे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले व ते चाळीस हजार कोटी कुठे गेले काँग्रेस हरियाणा आणि मला असं वाटतं चार वाजेपर्यंत पूर्ण निकाल क्लिअर झाल्यावरच बोलणं काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्टेट इलेक्शन आहे प्रत्येक इलेक्शनची वेगळी कारणं असतात त्याच्यामुळे एक कलेक्ट आहे अतातच परिणाम थोडा तो होतोच एकामेकाच्या इलेक्शनचा पण मला असं वाटतं चार वाजेपर्यंत आपण वाढवूया आपण क्लिअर करू पॉझिटिव्ह परिणाम होतो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चा विषय नाहीये आज सरकार बदलण्याची गरज काय आहे कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहेत यांच्यामध्ये महागाई वाढली आहे आणि बेरोजगारी तर वाढलीच आहे ना पुणे जिल्ह्यामध्ये किती प्रोजेक्ट असे आहेत जे दुसऱ्या राज्यात गेले फॉक्सकॉनचा जो इजी इन्व्हेस्टमेंट साकडला येणार होती ती गेली की नाही दुसऱ्या राज्यात पुण्यामध्ये तुमच्याच चॅनलवर रोज क्राईम तुम्ही दाखवता की नाही ड्रग्ज असू दे महिला सुरक्षितता असू दे कित्य ड्रग्जची केस असू दे महागाई वाढली आहे की नाही घरी जाऊन बायकोला विचारा की तेलाचा भाव वाढलाय का नाही या सणावर कापूर आधी करतात ना रोज साजरी मग त्याचा कापूरची किंमत बघा जरा जाऊन होईल प्रचंड महागाई प्रचंड बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार हा हद्द पार करायचा असेल तर यावेळी सांगू शकतो <laughs> भरत शाह आणि जगदाळेचं माझं कालही बोलणं झालं आजही बोलणं झालंय आणि मी कालही वर बोलले होते की प्रवीण माने जगदाळे आणि शाह भरतभाई या सगळ्यांचे माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांचा मान सन्मान करायची नैतिक जबाबदारी सुप्रिया असेलची त्याच्यामुळे आणि मान्यांना पण भारतीय जनता पक्षांनी काय दमदाटी त्या काळात लोकसभेला केली उभ्या महाराष्ट्राने पाहिले माझा माझ्या बरोबर होते माने कुटुंब त्यानंतर त्यांना एक आला। त्या त्यान फोन आला त्यांचा मोठा व्यवसाय त्या व्यवसायाला दमकाटी करण्यात आली त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला त्यांना करायची इच्छा नव्हती पण काय करतील धडपशाहीच एवढी आहे भारतीय जनता पक्षाची भारतीय जनता पक्षाने फोन केला मानेंना धमकी दिली आणि माझ्या विरोधात प्रचार करायला लावला त्यांनी हे एक गोष्ट दुसरी जगदाळे आणि भरतशा मी काल भरतबाईंच्या घरी एक तास होते सकाळी बाबी मी मुलं सगळे बोलले आमचे कौटुंबिक संबंध आहेत आणि त्या सगळ्यांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची जबाबदारी मी घेतलेली त्याच्यामुळे माझी तुमच्याही माध्यमातून आणि आज सकाळी मात्र त्यांच्याशी बोलणं झालं त्यामुळे मी त्यांना विनंती करते की चर्चेतून मार्ग निघतात माझी सगळ्यांबरोबर चर्चा करायची तयारी आहे आणि मी काल त्यांच्या घरीही जाऊन आले आणि मी कालही अप्पासाहेबांशी बोलले आजही बोलले आपरबाईंचे माझे माझे माने कुटुंबाचे माझे आमचे कौटुंबिक संबंध आहे ते कौटुंबिक आणि राजकीय दोन्ही संबंध जपायची माझी तयारी आहे आणि माझी जबाबदारी सहकारी संस्थांची निवडणूक पुन्हा एकदा पुढे ढकलल्या गेल्या आणि सरकार जपली आहे